R V Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांगीण शैक्षणिक प्रगतीसाठी संस्कारक्षम व संपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज दिग्रस येथील R V Heritage Digital Concept Pre School, Digras. Nursery, K G one, K G two साठी दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू. शाळेची वेळ सकाळी नऊ ते बारा वाजून तीस मिनिट वाजेपर्यंत. प्रवेशाकरिता व अधिक माहिती करिता संपर्क मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी, त्र्याहत्तर पन्नास चौदा बत्तीस एक्क्याऐंशी. R V Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Maharashtra राज्याच्या स्थापना दिवसानिमित्त दिग्रस येथे शासकीय ध्वजारोहण संपन्न. आज दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र राज्याच्या पासष्टव्या स्थापना दिवसानिमित्त दिग्रस येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिग्रसच्या तहसीलदार प्रिया सुळे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, निवासी नायब तहसीलदार स्नेहल देशमुख, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे, नायब तहसीलदार वसंत राठोड, शासकीय मध्यवर्ती कार्यालयातील अधिकारी कर्मचारी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.